महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालानंतर शिवसेनेच्या ठाकरे गट व शिंदे गट याच्यामध्ये राजकीय भूकंप होणार व पक्षफुटी होणार यावरून अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. याच जोडीला आज धाराशिवचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांनी धाराशिवमध्येही बदलाचे संकेत दिले आहेत. आपल्यासोबत धाराशिवचे आमदार kailas patil आहेत. आता बदलाचे संकेत दिलेत, बदल होईल?
असं वाटणं हे चुकीचं आहे. कारण सुरुवातीला 2022मध्ये ज्यावेळेस सत्तांतर झालं, शिवसेनेत बंड झालं, ज्यावेळेस मला लक्षात आलं की काहीतरी चुकीचं होतंय, त्यावेळेस मी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांशी संपर्क साधला. त्यांच्या संपर्कात राहून मी जीवावर उदारून परत आलोय. ते काय परत त्यांच्यावर जाण्यासाठी आलेलो नाही. माझी निष्ठा त्यावेळेसही माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत होती, आजही आहे आणि उद्याही माझी निष्ठा, आमची सर्वांची निष्ठा ही उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत आहे. कारण आम्हाला जाण आहे की हा जिल्हा हा ठाकरे कुटुंबाला मानणारा जिल्हा आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा जिल्हा आहे. त्यामुळे इथल्या शिवसैनिकांच्या प्रेमाखातर आम्ही या ठिकाणी आणि ज्यांनी विश्वास दाखवला आम्हाला, उद्धवजी ठाकरे साहेबांनी विश्वास देऊन या ठिकाणी दोन दोन वेळा आम्हाला आमदार केलं, त्या विश्वासाला तडा कदापिही जाणार नाही. आम्ही संघर्ष करू. सत्ता नसली म्हणून आम्ही काय पक्ष बदलणार नाही किंवा सत्तेकडे जायचं आमचा कल राहणार नाही. आम्ही संघर्ष करू, आमचा पक्ष वाढवू, लोकहिताची कामं करू, संघर्षाच्या माध्यमातून लोकांची कामं करू, यांच्या सत्ताधाऱ्यांबरोबर संघर्ष करून त्यांच्या लोकहिताची कामं करून घेऊ, परंतु आम्ही सत्तेकडे निष्ठा सोडून जाणार नाही, हे स्पष्ट तुम्हाला सांगतोय.
उदय सामंत यांनी 4 खासदार व 5 आमदार फुटतील असं बोलले होते. यासोबत आपली जोड का दिली जाते मग?
याच्या आधी एक बातमी आली होती, सामंत साहेब कधी बोलले हे, की ज्यावेळेस त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाचा विषय आला त्यानंतर मग तो कुठंतरी झाकण्यासाठी म्हणून हा विषय काहीतरी काढून चर्चा करत असेल असं मला वाटतं. आणि आपण बघतोय की सत्ता स्थापनेपासून कोण अस्वस्थ आहे, बॉडी लँग्वेज बघा किंवा चेहरे बघा, त्यातून अस्वस्थ कोण आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे.
कोण असतो?
तेच महाराष्ट्र बघतोय, तुम्हालाही माहित आहे कोण अस्वस्थ आहे ते. त्यामुळं अस्वस्थ लोकांमध्येच काहीतरी अस्वस्थ असू शकते आणि अस्वस्थ यांची दिवसेंदिवस वाढत जाईल. आणि ठाकरे गट हा जे ठाकरे साहेबांसोबत आमदार आहेत, उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत, त्यातला आमदार एकही फुटणार नाही हा मला विश्वास आहे.
आजच्या जो पालकमंत्र्यांचा जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक झाली, त्यामध्ये आपलं आणि प्रतापराव सरनाईक यांचं जर आपलं खेळीमेळीचं वातावरण बघितलं, एक संशयाची पाल नागरिकांमध्ये कुठं चूक चुकली
नाही. एक गोष्ट तुम्ही पक्ष वेगळा, ती जिल्हा नियोजन समितीची बैठक होती आणि त्यांची पहिली बैठक होती. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आमचे पक्ष जरी वेगवेगळे असले तरी आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी काम करू. मग असं जर म्हणल्यावर त्यांनी जर सकारात्मक दृष्टीनं जिल्ह्याच्या विकासासाठी जर कोण सुरुवात करत असतील तर त्यांच्याबरोबर विकासाच्या बाबतीत फक्त सोबत त्यांचे सकारात्मक काही दृष्टिकोन असेल तर त्याला आम्ही निश्चितच सोबत राहू आणि चुकीचं केलं तर त्याला विरोधही करू आम्ही. परंतु त्याचा अर्थ असा घेऊ नका की तुम्ही मग सगळी एकत्र येतील, काहीतरी परत बदल होतील, असं अजिबात नाही. आम्ही आमच्या पक्षात ठाम आहेत, ते त्यांच्या पक्षात ठाम आहेत. फक्त जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं जर सकारात्मक काही निर्णय घेतले तर निश्चितच आम्ही त्यांच्या पाठिंबा आमचा राहील. चुकीचे निर्णय घेतले तर त्याला आमचा विरोधही राहील. त्यामुळे त्या गोष्टीचा तुम्ही हा राजकीय अर्थ लावू नये असं माझी विनंती आहे. आणि तुमची इच्छा आहे का मग तिथं आम्ही भांडणच करावी म्हणून? असंही ना, जर सकारात्मक असतील तर आम्ही त्यांच्या पाठिंबा राहू, पाठिंबा देऊ त्यांना, त्यांच्या सोबत राहू. आणि चुकीचं घडलं काही तर आम्ही त्यांना विरोधही करू.
धाराशिवमध्ये काय बदल होईल का, खासदारांचा किंवा आमदारांचा किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांचा?
आता आमची जी मी असतील, खासदार साहेब असतील, <clears throat> आमची ज्यावेळेस 2022ला बंड झालं त्याच्या आधीही चर्चा होत होती, आताही चर्चा होते. आम्ही जे आमदार खासदार आहोत ते सर्वसामान्य शिवसैनिकाच्या बळावर आणि मातोश्रीच्या विश्वासावर आहे, ही जाण आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही हा विश्वासाला तडा कधीच जाऊ दिला आमच्याकडनं जाणार नाही.
धाराशिवमध्ये बदल होईल?
आपण बघतोय की ही नवीन सत्ता स्थापन झाल्यापासून बरेच लोक अस्वस्थ आहेत. त्यामुळे त्या अस्वस्थतेतून काय बदल होईल हे येत्या काही दिवसातच काळ आपल्याला दाखवून देईल आणि निश्चितच बदल होईल असं मलाही वाटतं.
सत्तेसाठी पक्ष न बदलता ठाकरेंसोबत निष्ठा कायम राहील, संघर्ष करून ठाकरेंशी साथ देऊ असं kailas patil यांचं मत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.